नमस्कार सर्वांना, गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा निमित्त विशेष थाली पाहणार आहोत. येथे आपण आज पुरणपोळी बनवणार आहोत. पुरणपोळीचा अवघड वाटणारा स्वयंपाक जर या पद्धतीने बनवला तर लवकर बनतो आणि आपला वेळही वाचतो. येथे मी डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. ही डाळ उकळत्या पाण्यामध्ये कुकरमध्ये आपल्याला एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ उतू जाऊ नये म्हणून यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान शिजते. डाळ शिजेपर्यंत आपण दुसरीकडे पीठ मळून घेणार आहोत. पीठ एक अर्धा ते पाऊण तास मळून घेतले तर छान भिजते आणि आपल्या पुरणपोळ्या चांगल्या होतात. म्हणून डाळ शिजायला टाकल्यानंतर लगेचच आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे, जेणेकरून कणिक छान भिजली जाते आणि आपल्या पुरणपोळ्या मस्त होतात. हे पहा, अशा पद्धतीने जास्त घट्टही नाही व पातळही नाही, मीडियम असे आपण येथे कणिक मळून घेतलेली आहे. ही अर्धा तास आपल्याला छान भिजत ठेवायची आहे. आता येथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. 3 शिट्ट्यामध्ये तुम्ही पाहाल एकदम मस्त अशी आपली पुरणाची डाळ शिजलेली आहे. आता यातील येळवणी आपल्याला गाळून घ्यायची आहे. याला काही ठिकाणी येळवणी, पेजवणी, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत. हे आपल्याला एका साईडला काढून घ्यायचे आहे. यामध्ये सुंठ पावडर, बडीशेप, विलायची काय तुम्ही टाकाल असाल ते टाकून घ्यायचे आहे आणि गूळ पावडर असेल तरी चालेल. आणि हे पुरण आता आपल्याला गॅसवरती एका कढईमध्ये छान परतून घ्यायचे आहे. पुरण छान परतले तरच पुरणपोळ्या चांगल्या होतात. आता दुसरीकडे लगेच आपल्याला आमटीचा मसाला काढून घ्यायचा आहे. आमटीच्या मसाल्यासाठी मी येथे ओला नारळ वापरलेला आहे, तो भाजून घेतलेला आहे. कोथिंबीर, लसूण आणि कांदा छान परतून घेतलेला आहे. आता कढईमध्ये ठेचलेला लसूण, कढीपत्ता, लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले येथे टाकू शकता. आणि आपण भाजून घेतलेले वाटण जे आहे ते वाटण मिक्सरमधून बारीक करून घेतले होते, ते वाटण आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हा मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. डाळीतील जे पाणी आहे म्हणजेच पेजवणी, हे पेजवणी आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि उकळी येईपर्यंत ही आमटी आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. दुसरीकडे आपले पुरणही छान परतलेले आहे. पुरणातील गूळ पूर्ण व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता एका भांड्यामध्ये पुरण काढून चाळणीच्या साहाय्याने हे पुरण आपल्याला वाटून घ्यायचे आहे. पाट्यावर वाटले तर अतिउत्तम. हे पहा, अशा पद्धतीने चाळणीनेही पुरण खूप छान वाटले जाते. आणि येथे आपली आमटीही मस्त उकळलेली आहे. कमीत कमी 7 ते 10 मिनिटे मी ही आमटी मंद गॅसवरती उकळून घेतलेली आहे. तुम्ही कलर पाहाल, खूप छान झालेला आहे आणि चवीलाही तितकीच छान झालेली आहे. दुसरीकडे गुळवणी आपण उकळून घेतलेली आहे. आता आपल्याला नैवेद्य करून घ्यायचा आहे.
मी येथे 5 नैवेद्य केलेले आहे. तुळशीसाठी, देवासाठी आणि गुढीसाठी असे 5 नैवेद्य मी येथे तयार करून घेतलेले आहे. छोटे छोटे बॉल्स तयार करून आपल्याला यामध्ये पुरण भरून घ्यायचे आहे आणि हे छोटे छोटे नैवेद्य सर्वात प्रथम आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत. सर्व नैवेद्य आपण एकदाच तव्यावरती भाजून घेणार आहोत. थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे आणि हे पाचही नैवेद्य आपण तव्यावरती एक एक साईडने भाजून घेणार आहोत. आपले हिंदू धर्मातील नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुरू होते आणि नवीन वर्षाची सुरुवात जर गोड पदार्थांनी जर केली तर वर्षभर गोड पदार्थ खायला मिळतात असे म्हणतात. आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण येथे पुरणपोळीच्या स्वयंपाकाने केलेली आहे. यातील सर्वात प्रथम एक नैवेद्य अग्निदेवतेला अर्पण केला जातो. आपले येथे सर्व नैवेद्यही तयार झालेले आहे. आता आपण पुरणपोळी तयार करणार आहोत. थोडेसे पीठ मी येथे घेतलेले आहे. या पिठामध्ये तयार केलेले पुरण, जेवढे तुम्हाला पुरण भरता येईल तेवढे पुरण भरून घ्यायचे आहे, कारण जेवढे पुरण भराल तेवढी पोळी आपली छान होणार आहे, टम्म फुगते आणि गबगबीत आपल्या पुरणाच्या पोळ्या तयार होतात. थोडेसे पीठ टाकून या पद्धतीने पुरणाची पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आपण येथे मैदा, हळदी वगैरे काही वापरलेले नाही. साध्या सिंपल पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आपण ह्या पुरणपोळ्या तयार केलेल्या आहे. आता तव्यावरती पुन्हा थोडे तेल टाकून ही पुरणपोळी आपल्याला टाकून घ्यायची आहे. वरच्या साईडनी थोडेसे पेल्याच्या साह्याने मी तेल लावून घेतलेले आहे. पुरणपोळी थोडीशी फुगायला लागलेली आहे. लगेचच आपल्याला ती पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशी टम्म बटरासारखी आपली पुरणपोळी येथे फुगलेली आहे आणि कडाही खूप छान आहे, काही जाड वगैरे नाही, सर्व बाजूने व्यवस्थित लाटली गेलेली आहे. अशा पद्धतीने एकदम मस्त अशी आपली येथे पुरणपोळी तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. पुरणपोळी सारखी लाटण्यासाठी व्यवस्थित दोन्ही साईडनी उलटी पालटी करून घेतली की ती सर्व बाजूंनी व्यवस्थित लाटली जाते आणि छान फुगते, म्हणून लाटताना थोडी काळजी घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दुसरीही पुरणपोळी आपण उलटी करून घेऊ. हे पहा, एकदम मस्त अशी आपली येथेही ही पुरणपोळी छान फुगलेली आहे. सर्व पुरणपोळ्या याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. पुरणपोळीचा स्वयंपाक करेपर्यंत आपल्याला थोडासा किचकट वाटतो, करायला अवघड वाटतो, पण एकदा सुरुवात जर केली तर पटकन होतो आणि इतर स्वयंपाकापेक्षा हा स्वयंपाक केल्यासारखा वाटतो, घसघशीत जेवण वाटतं, भरभरून आनंद आपल्या घरामध्ये असतो. सणाला जर आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि तो सण या पद्धतीने आपण साजरा केला तर खूप छान होतो. हे पहा, अशा पद्धतीने येथे आपण सर्व पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. एकदम मस्त गबगबीत आणि लुसलुशीत आपल्या पुरणपोळ्या साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेल्या आहे. आणि सर्वात शेवटी आपण आमटीसाठी तांदळाचा भात घालणार आहोत. भात शिजेपर्यंत दुसरीकडे आपल्याला कुरडई पापड भजी वगैरे करून घ्यायचे आहेत. आपण या घरी केलेल्या कुरडया आहेत, एकदम मस्त टम्म फुगलेल्या आहेत. पापड्याही याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की तेथे भजी, कुरडई, पापडी ही लागतेच. देवासाठी नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. या पद्धतीने हे आपण तयार करून घेतलेले आहे. दुसरीकडे भातही आपला मस्त शिजलेला आहे आणि आमटी खूप छान झालेली आहे. पुरणपोळी, कुरडई, पापडी, गुळवणी हे सर्व पदार्थ आपले येथे रेडी झालेले आहे. अशा पद्धतीने अवघड वाटणारा स्वयंपाक जर या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण जर केला तर तो लवकर होतो आणि आपण इंटरेस्टनी करतो. एक तासाभरात पुरणपोळीचा स्वयंपाक मस्त तयार होतो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून आवडला असेल तर शेअर करा. Thank you. धन्यवाद.